नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बेळगावमध्ये प्रथमच बिगेस्ट फर्निचर एक्झिबिशन सेल ग्राहकांच्यासाठी सज्ज झालाय. मार्च 15 ते 28 मार्च 2024 पर्यंत, तोही तब्बल 70% डिस्काउंट दरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये corner sofa, imported sofa, 3+1+1 sofa set, dining table, TV unit, wardrobe, cot, दिवाण या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या किमतीचे गॅरंटेबल असलेल्या वस्तू या प्रदर्शन आणि विक्रीमध्ये ग्राहकांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या एक्झिबिशन व सेलबद्दल मालकांनी अधिकची माहिती दिली आहे.
ये हमारा खुद का ओन मैन्युफैक्चरिंग है और सभी सभी हमारे नए नए सभी मॉडल्स नए नए हैं और बेलगाम में फर्स्ट टाइम आया है और ये और रेट भी सभी रिजनेबल है. इसमें आप आके देख के अच्छी से अच्छी वैरायटी ले सकते हैं और कभी बेस्ट प्राइस में मिलेगा आपको. ऑल ओवर कर्नाटक में हमारा एग्जीबिशन चलता है.
अभी एग्जीबिशन में कौन कौन से अपने प्रोडक्ट होते हैं?
ये से कॉर्नर है, सोफा सेट है, बेडरूम सेट आता है और टीवी यूनिट आता है. वो सभी सभी फ्रेश फ्रेश मॉडल्स है.
ये एग्जीबिशन कितने दिन तक रहेगा और
ये हमारा 14 तारीख से 28 तक लास्ट है. हाँ.
ऑफर क्या है अपने?
ऑफर है, 70% डिस्काउंट चल रहा है और सभी इंडियन मेड में भी है और इम्पोर्टेड में भी है.
नहीं, सिर्फ सोफा पर ही उतना ही 75% है?
सोफे पे और बेडरूम सेट पे कॉम्बो ऑफर चल रहा है. उसमें कॉम्बो ऑफर में फाइव फाइव पीस का सेट आता है आपको. उसमें वो भी अच्छा ऑफर है और स्टार्टिंग हमारा 22 to 21,500 से स्टार्ट है कॉम्बो ऑफर.
तब्बल 70% डिस्काउंट दरामध्ये फर्निचरच्या वेगवेगळ्या वस्तू ठेवल्याने ग्राहकांनीही या प्रदर्शनाचे कौतुक केले आहे. उत्तम दर्जाचे सोफा सेट आपल्याला मिळत असल्याचेही बोलताना सांगितले जात आहे.
ಸೋಫಾ ಸೆಟ್ ಕಮ್ ಕಬರ್ಡ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಇದ್ದಿದ್ದು ಅಗದಿ ರೀಸನೇಬಲ್ ರೇಟ್ನಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಅವರು ವಿತರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಕಂಡು ಬಂದಿದೆ. ಮತ್ತು 70% ಆಫ್ ಅಂತ ಬೋರ್ಡ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಕಂಪೇರ್ ಮಾಡಿದರೆ ಇಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಮತ್ತು ಅಗದಿ ಒಂದು ಮಿತವ್ಯಯವಾದ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಈ ಒಂದು ಒಂದು ಅಟ್ರಾಕ್ಟಿವ್ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಮಾರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಅವರು ಎಲ್ಲ ಕ್ವಾಲಿಟಿ ನಂಬರ್ ಒನ್ ಇದೆ. ಯಾಕೆ ಸೋಫಾ ಮತ್ತು ಇದು ಬೆಡ್ರೂಮ್ ಸೆಟ್ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದು ಭೀ ಚಲೋ ಇದೆ. ಸೋಫಾ ವೆರೈಟಿ ಭಾಳ ಭಾಳ ಚಲೋ ಇದೆ. ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲ ಬೆಳಗಾವಿಗೆ ಬಂದಿಲ್ಲ ಇಂಥ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಒಂದು. ನಾವು ಒನ್ ಟೈಮ್ ನೋಡತ್ತೀವಿ, ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನೋಡತ್ತೀವಿ, ಇದು ನೋಡತ್ತೀವಿ. ಚಲೋ ಇದೆ ಅಂತ ನಾವು ಪರ್ಚೇಸ್ ತೊಗೊಂಡಿವಿ ಈಗ ಅದೆಲ್ಲ.
ಯಾವ ಮೆಟೀರಿಯಲ್?
ಅದು ಸೋಫಾ ಅಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡಿವಿ.
ತಾವು ಇರೋದು?
ಹಾಂ?
ತಾವು ಇರೋದು?
ನಾವು ಇಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇ ಅಂತ ಮುಚ್ಚಂಡಿ ಹತ್ರ ಊರಿದೆ, ಅಲ್ಲಿಂದ ಬಂದಾರ ಇವರು. ಅವ್ರು ಕೊಡತ್ತೀವಿ ನಾವು. ಓಕೆ.
ಏನ್ ಹೆಸರು ತಮ್ಮದು?
ನಮ್ಮದು ಅಮಿತ್ ಪರಶುರಾಮ್ ಧಾಮ್ನೇಕರ್.
हां. कितीपर्यंत तुम्हाला काय वाटतंय यार?
बरं वाटतंय, म्हणजे कमी रेटमध्ये बसवलं आहे. हां, डिस्काउंट आहे, फायनान्स, हां, फायनान्स मग करून द्यायला सर्व.
क्वालिटी चांगली?
हां, क्वालिटी चांगली आहे.
आता तुम्ही ऑस्ट्रेलिया?
हां, ऑस्ट्रेलिया घेऊन.
बिगेस्ट फर्निचर एक्झिबिशन सेल बेळगाव येथील महावीर भवन हिंदवाडी येथे आयोजित करण्यात आला असून सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन व विक्री सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याचा ग्राहकांनी अवश्य लाभ घ्यावा.